विदर्भाच्या हिरव्या टेकड्यांमध्ये लपलेला एक शांत प्राचीन किल्ला, जिथे इतिहासाची पाऊलवाट आणि निसर्गाची शांतता एकत्र भेटतात. आज आपण शोधतोय नागपूर जवळचा अंबागड किल्ला, एक छोटासा पण मोहक प्रवास. चला तर मग सुरुवात करूया या प्रवासाला.
मित्रांनो नमस्कार, मी Amit Kadam पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. आता आपण नागपूर जवळचे किल्ले सगळे कव्हर करते आहोत. तर आता आपण आलो होते अंबागड, नागपूरजवळ रामटेकच्या जवळपास अंबागड म्हणून किल्ला आहे. गोंड राजांचा, गोंड राजे बख्तर बुलंद बख्त बुलंद शहा यांचा हा किल्ला आहे. तर त्या पायथ्यापर्यंत गाडी येते. तुमची जर प्रायव्हेट गाडी असेल तरच इथे येऊ शकते. इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट येणं थोडं मुश्किल आहे, इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट एवढं मिळत नाही. आम्ही नागपूरपासून गाडी केलेलीच आहे, त्याच्यातनं सगळे गड किल्ले फिरतोय. तर अंबागडाच्या पायथ्याला हनुमानाचं मंदिर आहे, तिथपर्यंत गाडी येते आणि तिथून मग trek चालू होतो. हे हनुमानाचं मंदिर आहे. इथे गोंड राजे बख्त बुलंद शहाचा फोटो लावलाय मोठा, आणि इथूनच पायऱ्या चालू. हा, ह्याच पायऱ्या आहेत ना. हे मंदिर आहे इथे आणि मंदिराच्या बाजूनेच ह्या पायऱ्या जातात. पायऱ्यात वरपर्यंत अंबागडला जायला मंदिर आहे बाजूला, तिथूनच या पायऱ्या जातात. आणि जवळपास अर्धा पाऊण तासाचा trek आहे. बघूया आता किती वेळ लागतो. अर्धा पाऊण तास आहे असं बोलतात. वरपर्यंत पायऱ्या आहेत पूर्ण. अंबागडाच्या पायऱ्या थोड्याशा अंगावर येणार आहेत, म्हणजे जो चढ आहे तो अंगावर येणार आहे. त्यामुळे सावली आहे तरी सुद्धा दम लागतोय. तसं उन्हाचा काही त्रास होत नाही, दोन्ही साईडने झाडं आहेत, त्यामुळे ऊन काही एवढं लागत नाही. पण खडी चढाई आहे, म्हणजे पायऱ्या ज्या बांधल्या त्या खड्या आहेत एकदम, त्याच्यामुळे खूप दम लागतोय.
एक थोडं दहा मिनिटाची चढाई करून आल्यावर इथे एक तटबंदी सदृश्य काही अवशेष दिसत आहेत, पण आता पूर्ण पड पडझड झाली. बुरुज आहे, तटबंदी आहे, काही ओळखता येत नाहीये. अंबागडची वाट पूर्ण बांधून काढलेली आहे पायऱ्यांची. तर एक जवळपास दहा मिनिटात आपण वरती पोहोचलो पाहिजे. एक पायथ्यापासून चालू करून एक पंधरा ते वीसच मिनिटात आपण येऊन पोहोचतो ते किल्ल्याचे एकच असलेल्या महादरवाजापर्यंत. महादरवाजा आता पूर्ण डागडुजी केला आहे, दाखवतो. त्याच्या अगोदर किल्ल्याची इथे माहिती देणारा फलक लावला आहे पुरातत्व खात्याने. त्यावर किल्ल्याची पूर्ण इतिहास आणि माहिती, कोणी बांधला, काय बांधला त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. आणि त्याच्या बाजूलाच आता डागडुजी केलेले किल्ल्याचे महादरवाजाचे बुरुज, ही पूर्ण तटबंदी अशी किल्ल्याची इकडे जाते. आणि हे दोन बुरुज महादरवाजाचे आता पूर्ण डागडुजी केले, डागडुजीच्या नावाखाली पूर्ण सिमेंटीकरण केलंय आणि महादरवाजा त्याच्या पाठी लपलेला आहे. महादरवाजा अंबागडचा. दरवाजाच्या आतमध्ये आल्या आल्याच पहारी करण्यासाठी देवड्या बनवलेल्या आहेत. आता सगळं सिमेंटीकरण करून डागडुजीच्या नावाखाली सिमेंटीकरण केलंय सगळं. गडावर पण सगळं गवत माजले. बघूया आता किती काय काय बघायला मिळतंय. अंबागडाची ही सलग अशी तटबंदी सगळी झाडीत आहे, पूर्ण झाडी वाढलेली आहे आणि डागडुजी केलेली आहे, पूर्ण सिमेंटीकरण केलेलं आहे. या साईडला पण आहे. तटबंदीवरनं फिरायला वाट आहे, तटबंदीवरनं फिरूया. पहिले बुरुजावर जाऊ. बुरुज आहे, कदाचित तोफ ठेवायला जागा असावी, आता पण सिमेंटीकरणामुळे काही कळत नाही. बुरुजाला पण पूर्ण सिमेंट लावलंय. सलग अशी तटबंदी आहे आणि इथूनही ह्या तटबंदीवरून आता महादरवाजावर जाऊचा प्रयत्न करूया. तटबंदीमधल्या ज्या जंग्या आहेत त्यांच्याकडे तिथे दोन दोन तीन तीन अशा मारा करण्यासाठी जागा ठेवलेली आहे. इथे तीन तीन ठिकाणी मारा करण्यासाठी जागा ठेवली आहे, काही ठिकाणी दोन आहे. अशा प्रत्येक ठिकाणी जंग्यांमधनं मारा करण्यासाठी जागा ठेवली आहे. तटबंदीवरनं चालत महादरवाजाच्या बुरुजावर आलोय. बुरुज आहे महादरवाजाचा, ते झेंडा लावलाय. आणि इथून आता ही उतरणारी काही वाट आहे, इथे बघूया कुठे जाते. भुलभुलया टाईप, भुलभुलयासारखी वाट आहे. आणि परत इथे पहारेकरांच्या देवळामध्ये आली आहे.
हं? ही आयडिया बघ, शत्रू आला ना तर सरळ पायऱ्या निघून जाईल तिकडून, इथून निघून मागून डायरेक्ट खाली, कळणार पण नाही.
हा हा हो,
मस्त आयडिया.
परत महादरवाजाच्या इथे आलो. हे इथे इथे जंगलामध्ये ही खराब बारव इथे होती विहीर, आणि त्याच्या इथे इथे उद्ध्वस्त वास्तू येतात. ती झाडीमुळे काही दिसत नाही, पण एक उद्ध्वस्त वास्तू आहे तिथे. आता आम्ही तटबंदीवरूनच बालेकिल्ल्याकडे तिथे आणि काही वास्तू आहेत त्या बघायला चाललो, कारण का बाकीकडे इथे सगळं झाडी वाढली आहे.
लांबपर्यंत आहे ते.
ते तटबंदीवरनं थोडंसं चालू झाल्यावर इथे परत एक तटबंदी लागली. आता ही जुनी तटबंदी आहे, हिची डागडुजी केलेली नाही आहे, शाबूत अशी तटबंदी आहे. म्हणजे महादरवाजा आणि ही वास्तू अशी वेगळी केलेली अशी आहे. इथे बुरुज आहे परत एकदा.
नाही, नाही, आपल्याला तिकडे जायचं.
परत एक बारावे खराब मोठी विहीर आहे.
हे इथे खराब विहीर आणि त्याच्या बाजूनेच बालेकिल्ल्याला जायला वाट आहे इथे.
तसंच होतं ते, त्याने पोराने तेच सांगितलं राऊंड मारा म्हणून.
पडीक आहे, दाखवते ना,
चला बघून येऊ, राऊंड मारून येऊ आता आत.
हा काय इथे वरतीच आहे ना.
पडीक आहे.
अं, बालेकिल्ला किंवा कोठाराकडे जाणाऱ्या प्रवेशद्वारातून आल्यावर इथे हे परत दगडांची तटबंदी आहे, वरती कमान आहे, विहीर आहे. बघूया आता.
तिथे आहे. केला नाही रे मित्रा, कुठं काढूया?
अरे वा, मस्त दिसतोय तो फोटो.
हे उद्ध्वस्त वास्तू, विहीर.
ही कमान नाही, कमान पुढे आहे. ही कमान.
सगळ्यांना देणारे पाण्याची वेळ कुठली आहे? बाटली भरून घ्यायची.
त्या कोठारांच्या इथून किंवा त्या अम, कमानीच्या इथून ही झाडी भरलेली वाट आहे, ती इथे बालेकिल्ल्यावर जाते. बालेकिल्ल्यावर जायला तर पाहते मध्ये मध्ये सगळे अवशेष पडलेले आहेत, विखुरलेले आहेत.
एक जण या कवरला, मग मी खाली जातो.
हा इथे भूमिगत दरवाजा आहे.
ए अमित वरे.
<laughs>
इथे कोण येतच नसेल झालं, इथे काही असू.
हा भूमिगत दरवाजा,
हे बाय, हे खाली आहे तू म्हणतोस तो का? इथे असेल का तो?
भूमिगत महाल नाही, तो इकडे तो बघ तिथे कुठेतरी असला पाहिजे. हवे इथे उतर.
इथं आहे तुझा चोर दरवाजा.
हा इथे आहे बघ.
इथून असा खालून गेलेला आहे.
हे बाय, इथे पण आहे काहीतरी स्ट्रक्चर. हे बाय, इथे समोर. हे बा, हा हा पडलाय तो एक आहे.
इथे जाऊ शकतो का आतमध्ये?
हा
इथे जाऊ शकतो का आतमध्ये?
नाही नाही, हे बा, तुम्ही इथे चाललाय ना, हे बा इथे स्ट्रक्चर आहे ती.
I I I think आपण आता जो उभे आहे तो भूमिगत महाल आहे. हे बघ.
हम्म, हा हा आहे अमित, हा बा इकडे आहे.
हा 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 भूमिगत महाल आहे तो. आपण जेव्हा जे उभे आहोत ते कदाचित भूमिगत महाल आहे, कारण काय बाय
हा असेल रे अबा इथे.
हा तेच ना, म्हणजे आपण जिथे उभे आहोत ना हे वरतून सगळं हे असणार.
हो, हा पूर्ण
काय ते?
हम्म, भिंतीत काढलाय सगळं.
हा.
आतमध्ये जागा झाली हो.
हम्म.
कुठे?
आणि आवाज येतोय आतमध्ये, मोठा आवाज येतो.
चल.
आहे का?
हम्म.
अरे हा भूमिगत महाल, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, इथे उतरायला पायऱ्या आहेत.
हा आलाय, हा. हा हा, बरोबर शोधलाय,
हे बघ, हा काय इथे उतरायला वाट आहे.
चला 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 खाली.
शोधलाय भावांनी. हा बा, सरक बाजूला एकदा बघू ते जवळून.
हा बघ, पण काळो का
भावांना बरे आहे ना आतमध्ये जरा? आत्मा बित्मा काय आहे का आतमध्ये?
शेवटच्या बुरुजावर काही अवशेष दिसत आहेत कोठाराचे, कोठाराचे काही अवशेष दिसत आहेत. आणि बुरुज शेवटचा आंबागडाचा. मग वैभव, कसा वाटला आंबागड?
I'm feeling very happy, you know. I'm pretty much impressed with Indian history, uh, the Vakataka empires. It's it's very good. Thank you.
ते थोडा पुढे आल्यावर हे बालेकिल्ल्याला जायला पायऱ्या आहेत आणि बालेकिल्ल्याची तटबंदी, बुरुज स्पष्ट दिसू शकतात.
बुरुज बालेकिल्ल्याचा. म्हणजे तिथे त्यांनी काय केलंय की माची आणि बालेकिल्ला वेगळा केलाय एका वेगळ्या तटबंदीने, आणि बालेकिल्ल्यात भुयारी महाल बनवलाय सुरक्षितेसाठी. तर असं सगळं अंबागड आहे. नागपुरात आला तर अंबागड थोडंसं लांब आहे, पण मिस नका करू, बघण्यासारखं आहे, खूप काही बघण्यासारखं आहे अंबागडमध्ये. आणि छोटंसंच आहे, वीस मिनिटाची ट्रेकिंग आहे आणि तेवढी ट्रेकिंग करून गोंड राजांचा एक सुंदर असा किल्ला बघायला मिळतो. तर गडाला पूर्ण फेरी मारून आम्ही आता परत चाललोय तटबंदीवरनच. तर गडावर तशी झाडी खूप आहे, पण गड खूप बघण्यासारखा आहे. जर नागपूरच्या जवळपास असाल तर अंबागड बिलकुल मिस न करू, नक्की बघा. अंबागड खूप बघण्यासारखा आहे. आणि इथेच आपली अंबागडाची भटकंती पूर्ण होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.